नमस्कार. आपण रामायणातील दशरथाचे जे तीन पुत्र आहेत, राम, भरत आणि लक्ष्मण, यांचं आपण त्यांची कर्तव्यनिष्ठा, त्यांची सत्यवादीपणा, त्यांचं कार्य हे सगळं आपण यांचा विचार केला, त्यांचा स्वभाव. आता आपल्याला जो दशरथाचा चौथा पुत्र आहे शत्रुघ्न आणि श्रीरामाचा धाकटा भाऊ, त्याचा आपण शत्रुघ्नाचा आपण आज वाल्मिकी काय म्हणतात त्याचा विचार करूयात. तसं बघायला गेलं तर वाल्मिकी म्हणतात की त्याचं वर्णन युद्धानंतरच जास्त आहे त्याचं काम, परंतु तरी देखील तो मौनवृत्तीचा, सेवावृत्ती असणारा, तेजस्वी, पराक्रमी, भावनाशील असा हा शत्रुघ्न रामावरती अतिशय प्रेम असणारा. त्या चौघा भावांमध्ये इतके एकमेकावरती प्रेम असायचं, पण ही जी सुमित्रेची पुत्र आहेत ना, लक्ष्मण आणखीन शत्रुघ्न, हे सेवाभावी खूप निघाले. ते एकाने रामाच्या पाठीमागे जाऊन त्याच्याबरोबर धनुष्यबाणासारखा तो उभा राहिला आणि त्याची संपूर्ण सेवा केली. तसंच हा सुद्धा शत्रुघ्न भरताची कधी पण सेवा करायला तत्पर असायचा. हे सगळेजण इतके एकमेकाची प्रेम करणारे होते की आज खरंच तो आदर्श घेण्यासारखा आहे. आणि म्हणून कुठल्याही स्वार्थाशिवाय प्रेम असे हे कुटुंब आहे. आणि अशामध्ये अशा असणाऱ्या ज्यावेळेला राम सीतेला घेऊन राज्यावरती बसतात, राजाभिषेक होतो, त्यानंतर वशिष्ठांकडे काही ऋषीगण येतात आणि मग ऋषीगण त्यांना सांगतात की लवणासूर नावाचा, मधुपुरीच्या इथे लवणासूर नावाचा राक्षस आहे आणि तो संपूर्ण इतका त्रास देत आहे, इतकं त्यांनी त्राहिमान करून सोडलेलं आहे की त्याला त्यांनी विध्वंस करून सोडला यज्ञाचा, मनुष्यबळी देतोय तो, इतका त्यांनी त्रास दिलेला आहे की आता त्याचा हा काहीतरी हे करायलाच पाहिजे. असं चर्चा चालली असतानाच वशिष्ठांनी लगेच रामांना विचारलं आणि मग रामांनीच आपल्या भावांना बोलवून घेऊन त्यांना विचारलं की आता लवणासुराचा वध करायला कोण जाईल. तर पटकन भरत म्हणला की मी जातो. परंतु त्याच्याही अगोदर पटकन शत्रुघ्न म्हटला की भरतानी आतापर्यंत 14 वर्ष नंदीग्राममध्ये राहून खूप अयोध्येवासियांची सेवा केलेली आहे, त्यामुळे मी आता लवणासुराचा वध करायला जाणार. आणि त्याचं ते सामर्थ्य, त्याचा तो पराक्रम, त्याचं ते बोलणं, त्याची ते उत्सुकता आणि त्याची लवणासुराबद्दल असलेली चीड, ह्या सगळ्या गोष्टी रामाने बघितल्यानंतर रामाने निश्चित केलं की आपण मधुपुरीचा राजाचा अभिषेक याला करावा. आणि मग त्यांनी तो मधुपुरीच्या राजाचा अभिषेक केला, राजा झाला शत्रुघ्न आणि मग त्यांनी लवणासुराचा वध केला तिथे जाऊन. आणि मग मधुपुरीला जाऊन त्यांनी 12 वर्ष सतत लोकांचा तिथे सेवा हे धर्माने तो तिथे राहिला. असा लवणासुराचा वध करणारा शत्रुघ्न लहान भाऊ असताना सुद्धा सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहणारा, इतका चारित्र्य संपन्न, भावनाशील, सेवाभावी असणारा अशा विजयाची माळ घेऊन आला आणि रामांना त्यांनी नमस्कार केला. तसंच आपणही शत्रुघ्नाला आज नमस्कार करूयात. नमस्कार.